ऋतू बदलला की आपल्या त्वचेमध्येही तसेच बदल व्हायला लागतात आणि प्रत्येक ऋतूप्रमाणे आपल्याला आपल्या त्वचेची, शरीराची काळजी घ्यावी लागते. त्यातल्या त्यात हिवाळा असेल तर आपल्याला आपल्या त्वचेची, शरीराची जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. केस ड्राय होतात, हात ड्राय होतात, पायांना भेगा पडतात, टाचा फाटतात, हातसुद्धा फाटतात, ओठही फाटायला लागतात, चेहरा थोडासा काळवंडलेला दिसतो आणि सुरकुत्या जास्त दिसायला लागतात. तर अशा वेळी आपण हिवाळ्यात काय काळजी घ्यावी? आता खूप महागडे प्रॉडक्ट मी अजिबात सजेस्ट करणार नाही आहे, कारण मी स्वतःही ते यूज करत नाही. घरच्या घरी जे प्रॉडक्ट अवेलेबल असतात, आपल्या किचनमध्ये जे असतात ना ते, आणि जे काही अगदी कमी किमतीमध्ये बाजारात किंवा जे डेली रुटीनमध्ये आपण यूज करतो त्याचाच वापर करून आपण या हिवाळ्यात आपली स्वतःची काळजी घेऊ शकतो. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यात पहिला पॉईंट खूप महत्त्वाचा आणि एकही पैसा खर्च न करता आपण आपल्या पूर्ण शरीराची काळजी घेऊ शकतो, ती म्हणजे दिवसातून भरपूर पाणी पिणे. आता दिवसातून भरपूर पाणी प्यायचं आहे, पण सकाळच्या वेळी आपल्याला 2 ग्लास तरी गरम पाणी घ्यायचं आहे. आता गरम पाण्यामध्ये तुम्ही जिरा टाकून घेऊ शकता, म्हणजेच जिरा वॉटर घेऊ शकता. मी इथे आज आवळ्याचा ज्यूस टाकून घेणार आहे. आणि काय होतं, पूर्ण दिवसभरही जर आपण गरम पाणी पिलो किंवा भरपूर प्रमाणात पाणी पिलो ना, तर आपलं शरीर हायड्रेटेड राहतं आणि जेव्हा आपलं शरीर हायड्रेटेड राहतं तेव्हा आपली आउटर स्किन आहे किंवा आंतरबाह्य स्किन आहे तीसुद्धा हायड्रेटेड राहते आणि ज्या काही आपल्याला पोटाच्या किंवा इतर काही समस्या असतील ना, त्या सगळ्या 90% त्यानेच सॉल्व्ह होतात. आता काय होतं, हिवाळ्यामध्ये आपण सकाळी तर गरम पाणी पितो, पण दिवसभर आपल्याला गरम पाणी करून प्यायचा कंटाळा येतो. अशा वेळी काय करायचं, एखाद्या बॉटलमध्ये गरम पाणी भरून ठेवायचं आणि जेव्हा जेव्हा आपल्याला तहान लागते त्यामध्ये ते पाणी मिक्स करून आपण पित राहायचं. अशाने काय होईल, गरम पाणीसुद्धा पिलं जाईल आणि दिवसातून कमीत कमी 10 ते 12 ग्लास तरी आपण पाणी प्यायलाच हवं. ह्यानी आपली बॉडी हायड्रेटेड राहणार आहे आणि आपली स्किनसुद्धा हायड्रेटेड राहणार आहे. मला माहिती आहे की हिवाळ्यात तहान कमी आणि भूक जास्त लागते, पण तरीही जेवढं पाणी आपण पितो तेवढं आपल्याला हिवाळ्यातसुद्धा घ्यायचंच आहे. जेव्हा पाण्याचं प्रमाण योग्य प्रमाणात आपल्या शरीरात जातं ना, तेव्हाच आपली बॉडी हायड्रेटेड राहते. आता त्यानंतरचा दुसरा नंबरचा पॉईंट तो म्हणजे आंघोळीसाठी गरम पाणी वापरायचं नाही. हिवाळा आहे, थंडी वाजते, गरम पाणी अंगावर घ्यावंसं वाटतं, मला तुम्हाला सगळ्यांनाच असं वाटतं. पण जेव्हा आपण गरम पाण्याने आंघोळ करतो तेव्हा आपली स्किन आणखी जास्त ड्राय होते आणि फाटायला लागते. केससुद्धा आपण अशाच गरम पाण्याने धुतले तर केसही ड्राय होतात आणि जास्त गळती चालू होते. तर अशा वेळी थंड पाण्याने आंघोळ करा असं मी म्हणत नाही, पण थोडं कोमट पाणी असलं पाहिजे आणि अशा पाण्याने जेव्हा आंघोळ करतो ना तेव्हा स्किन जास्त ड्राय होत नाही. त्यानंतर आणखी महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे आता हिवाळ्यात साबणाऐवजी आपण शॉवर जेल किंवा बॉडी वॉश यूज केलं तर त्याने काय होतं, आपली त्वचा आणखी सॉफ्ट राहते. साबणामध्ये ना बरेचसे असे इन्ग्रेडियंट्स असतात, त्यामुळे आपली जी स्किन आहे ती एक्सेस ड्राय होते किंवा ड्रायनेस आपला वाढतो. आणि त्याच जागी जर आपण बॉडी वॉश किंवा शॉवर जेल यूज केलं तर तेवढा ड्रायनेस राहत नाही, स्किन सॉफ्ट राहते आणि स्मेलसुद्धा खूप छान येतो आणि त्वचा ना तेवढी घासल्याही जात नाही. तर अशा वेळी साबणाऐवजी आपण शॉवर जेल यूज करू शकतो. इतर वेळी तर आपण साबणच यूज करतो, पण फक्त हिवाळ्यासाठी आपण हे नक्की यूज करू शकतो. हिवाळ्यामध्ये केसांबाबतीतचीही प्रॉब्लेम खूप वाढायला लागतात, म्हणजे केस गळती, कोंडा होणे, केसांमधला ड्रायनेस वाढणे आणि या सगळ्यांवर बेस्ट सोल्युशन म्हणजे ऑइलिंग करणे. आता खूप वेळ ऑइलिंग करून ठेवायचं नाही, आंघोळीच्या तासभर आधी फक्त ऑइलिंग करून ठेवायचं आणि प्रत्येक 3 दिवसांनी तरी केसांना तेल लागलं पाहिजे, म्हणजे जो काही ड्रायनेस आहे ना तो थोडा कमी होतो. आणि आपण केस धुताना असेच शॅम्पू वापरायचे किंवा असं कंडिशनर वापरायचं जे आपल्याला सूट होतं. तर इथे मी मामाअर्थचं जेव्हा कधी वाटतं की खूप जास्त ड्रायनेस झाला आहे किंवा डॅन्ड्रफ आहे तेव्हा मी मामाअर्थचं अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरते आणि इतर वेळी मी हे लॉरियलचं शॅम्पू आणि कंडिशनर वापरते. आता इतर वेळी तुम्ही कंडिशनर वापरत नसाल तर हिवाळ्यामध्ये कंडिशनर नक्की वापरा, त्यांनी आपले केस सॉफ्ट राहतात. कंडिशनर नाही वापरलं तर केस लवकर ड्राय होतात. त्यानंतर आता आपण इथे सगळ्यात मोठी चूक करतो ती म्हणजे हिवाळा आहे, केस खूप वेळ ओले राहू नयेत किंवा थंडी वाजू नये म्हणून हेअर ड्रायरचा वापर करतो, त्याने केस आणखी ड्राय होतात. तर हेअर ड्रायर यूज न करता नॅचरली आपले केस वाळवायचे आहे आणि केस वाळवतानाही खूप जास्त घासायचे नाही, अगदी कॉटनची ओढणी घ्यायची किंवा कॉटनचा टॉवेल घ्यायचा आणि थोडेसे केस सुकवून घ्यायचे, बाकी नॅचरली केस वाळू द्यायचे. त्यानंतर केसांना तुम्ही 15 दिवसाला मास्क यूज करू शकता. हेअर मास्क बरेचसे अवेलेबल आहे. मी कोणता यूज करते हे जर तुम्हाला पाहिजे असेल की मी कोणता यूज करते तर तुम्ही कमेंटमध्ये तसं मला कमेंट करा, मी नक्की तुमच्याशी शेअर करेल. त्यानंतर सीरम लावायला विसरायचं नाही आहे, त्यानेसुद्धा केस सॉफ्ट राहतात. आणि जर तुम्हाला हेअर ड्रायर वापरायचंच असेल तर या हेअर ड्रायरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. यामध्ये ना कूलिंगचं एक ऑप्शन आहे, म्हणजे त्यामध्ये ड्राय एअर येत नाही, कूलिंग एअरनेही आपण केस आपले ड्राय करू शकतो. थोडासा वेळ लागतो पण हे छान आहे. पायाकडे ना बरेचदा दुर्लक्ष केलं जातं, पण पायही खूप ड्राय होतात, टाचा फाटतात, भेगा पडतात आणि ते दिसण्यासाठी अजिबात चांगलं दिसत नाही. त्यामुळे आपल्या पायांची सुद्धा आपल्याला तेवढीच काळजी घ्यायची आहे. फाटलेला टाचा, पडलेल्या भेगा त्या कधीच चांगल्या दिसत नाही आणि त्यामुळे आपल्याला त्राससुद्धा होतो, चालण्यातही त्रास होतो आणि ते दुखायलासुद्धा होतं. तर सगळ्यात आधी मी ना पायांना जे शॉवर जेल आहे ते लावून घेतलं आणि जो लोफा आहे त्यांनी छान असं घासून घेतलं. असे बरेचसे ना टूल्स मिळतात जे आपण मेनिक्युअर पेडिक्युअरसाठी वापरतो, पण ते टूल्स खूप जास्त वापरायचे नाही. आता जे टूल मी वापरते आहे ते मी खूप कमी वापरते, कारण तेवढ्या भेगाच मला पडत नाही. पण काय होतं, जर ड्रायनेस वाढला असेल, भेगा जास्त पडल्या असतील तर आपण ते खचखच घासायला लागतो आणि त्यामुळे काय होतं, तो ड्रायनेस तर कमी होत नाही, उलट त्याची इजा होऊ शकते. तर अगदी हलक्या हाताने घासायचं. आणि असे टूल्स नसतील तुमच्याकडे तर आठवड्यातून एकदा पूर्ण बॉडीला तुम्ही स्क्रब करू शकता, त्यामध्ये पायसुद्धा येतात, कारण पायही थोडे काळवंडलेले दिसतात, थोड्या भेगा पडलेल्या असतात, जो ड्रायनेस आहे तो सुद्धा कमी होतो. तर इथे जे बॉडी स्क्रब येतात ते तुम्ही वापरू शकता. अगदी जे होलसेल मार्केटमध्ये मिळतात ना, कॉस्मॅटिक शॉपचं होलसेल मार्केट असतं, तिथे अशा मोठ्या डब्या मिळतात बॉडी स्क्रब, त्या घेऊन यायच्या, अगदी कमी किमतीच्या असतात. आणि तुम्ही बघू शकता पाय किती सॉफ्ट आहेत आणि किती छान दिसत आहेत. भेगा तर तशा मी होऊच देत नाही, पण जर भेगा पडतही असतील तर त्यासाठीही माझ्याकडे बेस्ट ऑप्शन आहे. आता इथे मी सगळ्यात आधी ना मॉइश्चरायझर लावून घेतलं. आपण पायांना मॉइश्चरायझर लावायचं टाळतो, पण पाय सुंदर दिसावेत, सॉफ्ट राहावेत यासाठी आपल्याला लगेचच्या लगेच मॉइश्चरायझरही लावायचं आहे. त्यानंतर खूप पाय फाटले असतील, आता कुठे कुठे ना खूप थंडी पडत असते, अगदी पाय हात फाटतात लिटरली, आणि अशा वेळी फक्त मॉइश्चरायझरने ते ठीक होत नाही. तर अशा वेळी ग्लिसरीन सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. थोडीशी त्यांनी आग होते जर जास्त ब्रेकआउट्स झाले असतील तर ग्लिसरीन घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं रोज वॉटर टाकायचं आणि त्यांनी मसाज करायची आणि अर्धा ते 1 तास तसंच ठेवायचं. जो काही ड्रायनेस आहे तो सगळा कमी होतो. त्यानंतर वॅसलीन खूप स्वस्त आणि खूप मस्त प्रॉडक्ट आहे. भेगा पडल्या असतील, थोडेसे ब्रेकआउट्स झाले असतील तर तिथेही तुम्ही वॅसलीन लावू शकता. त्यानंतर आता खूपच जास्त भेगा पडण्याचाही बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो, अशा वेळी हे प्रॉडक्ट कामी येत नाही किंवा यांचा जास्त असर होत नाही. अशा वेळी तुम्ही फूट क्रीम मिळतात, तर माझ्याकडे हे फिक्स डर्माचं फुबेटिक नावाचं क्रीम आहे, हे सुद्धा आम्ही कधी कधी वापरतो. आता ते 2 ते 3 वर्ष झाले आम्ही वापरतोय. कधी कधी जेव्हा जास्त ब्रेकआउट्स झालेले दिसतात अशा वेळी आपण हे फूट क्रीमसुद्धा वापरू शकतो. आता पायांची एक्स्ट्रा काळजी म्हणून घरात आपण स्लीपर वापरायची. अशा वेळी टाईल थंड असते, आणखीही त्यांनी प्रॉब्लेम होऊ शकतात, तर सेफ साईड म्हणून घरात यावेळी स्लीपर नक्कीच वापरा. आता त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट आहे तो म्हणजे हातांची काळजी कशी घ्यायची. आता स्पेशली होममेकर्ससाठी मला इथे सांगायला नक्की आवडेल की काय होतं, आपण किचनमध्ये काम करत असतो आणि सारखे सारखे हात धुणे, भांडी घासणे, कपडे धुणे आणि इतर बरीचशी कामं करताना आपल्याला सारखे सारखे हात धुवावे लागतात. त्यामुळे हातांचा ड्रायनेस वाढतो आणि हात मॉइश्चराईज राहत नाही. त्यामुळे किचनमध्ये एक अशी हँडी बॉटल ठेवा जी तुम्ही कधीही वापरू शकता. आणि आपण आंघोळीहून आल्यानंतर जेव्हा आपली स्किन ना थोडी सॉफ्ट असते किंवा हलकीशी ना ओली असते, तेव्हा लगेचच्या लगेच जेव्हा आपण मॉइश्चरायझर अप्लाय करतो तेव्हा ती जास्त वेळ सॉफ्ट राहते. तर आंघोळ झाल्यानंतर हातांना मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरू नका. आणि आणखी एक बेस्ट ऑप्शन जे हिवाळ्यामध्ये मला खूप आवडतं ते म्हणजे वॅक्सिंग. 15 दिवसांनी मी वॅक्सिंग करते आणि यामुळे हातांवरचा जो काही ड्रायनेस आहे किंवा जी सगळी डेड स्किन आहे ती पूर्ण निघून जाते आणि हात अगदी सॉफ्ट होतात. तर तुम्ही बघू शकता हात अगदी सॉफ्ट आहे. जर तुम्ही नख मारलं हातावर आणि तुमच्या हातावर अशी व्हाईट रेष जर येत नसेल तर तुमचे हात मॉइश्चराईज आहे. आणि खूप जास्त ड्राय पडत असेल तर जे मी आत्ता सांगितलं ग्लिसरीन आणि गुलाब जेल मिक्स करायचं आणि ते आपल्या हातांवर लावायचं. आता त्यानंतरचा आणखी महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायची, आपल्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची. मोस्ट ऑफ the time ना आपले हात, पाय, इव्हन केसही जास्त एक्सपोज होत नाही, पण चेहरा आहे तो नेहमीच एक्सपोजरमध्ये येतो. हिवाळ्यामध्ये आपण फुल स्लीव्सचे कपडे वापरू शकतो, पायही आपले कवर असतात, ओपन असतो तो म्हणजे आपला चेहरा आणि त्यामुळे तिथे जास्त केअर घेण्याची गरज असते. तर काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं इथे मी सांगते, डेली रुटीनमध्ये काय करायचं हे तर मी पुढे सांगणारच आहे, पण प्रत्येक आठवड्याला तुम्हाला क्लीनअप करायचं आहे. तर क्लीनअपमध्ये काय येतं, तुमच्याकडे क्लिन्झिंग मिल्क असेल तर ते वापरा आणि चेहरा छान पुसून घ्यायचा, मस्त मसाज करायची आणि कॉटननी सगळा चेहरा वाईप करून घ्यायचा. त्यानंतर स्क्रब यूज करायचं आणि त्यानंतर बरेचसे असे हायड्रेटेड फेस पॅक आपण घरी करू शकतो, पण आज मी इथे फक्त हनी यूज करणार आहे, कारण हनीमुळेही बरेचसे फायदे होतात आणि आपली स्किन सुपर हायड्रेटेड राहते. आपले जे काही ब्रेकआउट्स आहेत ना ते हे प्रिव्हेंट करतं, जेंटल एक्सफोलिएटसुद्धा करतं, हायपर पिगमेंटेशन असेल तर ते सुद्धा कमी करतं. तर फक्त हनी घ्यायचं किंवा तुम्हाला हनी सूट होत असेल तर त्यामध्ये थोडंसं ॲलोवेरा जेल जरी मिक्स केलं तरीही चालेल. आणि हे 10 मिनटं चेहऱ्याला तसंच ठेवायचं. 10 मिनटं झाले की थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि छान अशी चेहऱ्याला मसाज करायची. मी गॅरंटी देते तुम्हाला स्किन इतकी सॉफ्ट फील होईल ना आणि लगेचच 10 मिनटात थोडा फरक जाणवायला लागेल. नक्की करून बघा आणि झालं तर मला कमेंट करायला विसरू नका. रेडीमेड फेस पॅक यूज करण्यापेक्षा आपल्या किचनमध्ये जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते सुद्धा कधीकधी खूप चांगलं काम करतात, तर ते सुद्धा वापरा, त्यानेही खूप छान रिझल्ट मिळतो. तर चेहरा इतका हायड्रेटेड वाटत होता. आणि जर तुम्हाला वापरायचंच असेल म्हणजे रेडीमेड प्रॉडक्ट तर तुम्ही अशा वेळी ना शीट मास्क वापरू शकता, त्यामुळे स्किन खूप हायड्रेटेड राहते. गार्नियरचे जे शीट मास्क आहे ते अगदी कमी किमतीत सुद्धा मिळतात आणि स्किनला हायड्रेटेड सुद्धा ठेवतात. हिवाळ्यामध्ये चेहरा थोडासा काळवंडलेला दिसतो, पण अशा प्रकारे जर तुम्ही क्लीनअप केलं तर तुमचा चेहरा काळवंडलेला आणि ड्राय स्किन दिसणार नाही. त्यानंतर आता हे झालं वीकली रुटीन. आता रोजच्या रोज आपल्याला आंघोळीनंतर मॉइश्चरायझर अप्लाय करायचा आहे, रात्री झोपताना सुद्धा मॉइश्चरायझर अप्लाय करायचा आहे आणि मध्ये जर तुम्ही चेहरा धुवत असाल अशा वेळीही आपल्याला मॉइश्चरायझर हे लावायचंच आहे. आणि मॉइश्चरायझर तर आपण लावतो, विसरतो ते म्हणजे सनस्क्रीन. आता हिवाळा आहे, ऊन पडत नाही किंवा बाहेर जायची गरज पडत नाही म्हणून आपण सनस्क्रीन चेहऱ्याला लावतच नाही. तर मोस्टली मी लॅक्मेचं SPF 50 sunscreen वापरते, पण आता हिवाळा आहे, मोस्ट ऑफ the time घरीच असते, त्यामुळे SPF 30 sunscreen लावलं तरीही चालतं. पण सनस्क्रीन हे अजिबात अवॉइड करायचं नाही आहे, कारण त्याचे बरेचसे तसेही फायदे आहेत. आता चेहरा आपला तुकतुकीत या सगळ्या रुटीनमध्ये होणारच आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी येतात ते म्हणजे लिप्स. आता ओठांकडे आपण तसं फारसं लक्षच देत नाही जोपर्यंत ते फाटत नाही किंवा खूप जास्त ड्राय होत नाही. इव्हन कधी कधी तर ओठातून रक्तसुद्धा यायला लागतात, ते वाईट पडतात, अशा वेळी आपण त्याची काळजी घ्यायला लागतो. पण precaution is always better than cure, म्हणून खूप ओठ फाटण्यापेक्षा किंवा खूप जास्त ड्रायनेस वाढल्यानंतर केअर घेतल्यापेक्षा आधीच केअर घेतलेली बरी आणि खूप पैसेही त्याला लागणार नाही आहे. तुमच्याकडे लिप बाम असेल तर तो वापरा, पण लिप बाम नसेल तर साधं वॅसलीनही आपण वापरू शकतो, ज्याने होठ फाटणार नाही आणि नेहमी हायड्रेटेड राहतील. आणि वॅसलीनची एक छोटीशी डब्बी नेहमी स्वतःजवळ कॅरी करा. आणि लिप बामच वापरायचं असेल तर तुम्ही जस्ट हर्ब, बायोटिक हे लिप बाम खूप छान आहे, हे तुम्ही वापरू शकता. खूप महागही नाही आहे आणि छानही आहे. आणि रात्रीच्या वेळी जर तुम्ही तूप लावून झोपलात ना ओठांना, तर रात्रभरात ओठ जे काही फाटलेले आहेत ते सगळे क्लीन होतील, म्हणजे सगळे ब्रेकआउट्स जातील आणि ओठ एकदम सॉफ्ट राहतील. जर हे सगळे पॉईंट्स तुम्ही या हिवाळ्यात रेग्युलर फॉलो केलेत तर तुमचे हात, पाय, स्किन, तुमचा चेहरा एकदम तुकतुकीत आणि मॉइश्चराईज राहील. तर थोडासा वेळ काढून आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी एकाच दिवशी करायच्या आहेत असं नाही, हळूहळू करा. डेली बेसिसवरही काही गोष्टी करायच्या असतात आणि काही वीकली बेसिसवरही करायच्या असतात. तर काळजी घ्या, मस्त रहा, स्वस्त रहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. उद्या भेटूया, बाय.